पुण्यात गुन्हेगारी प्रवृत्ती वाढली आहे. किरकोळ कारणावरून खून, दरोडा या घटना देखील वाढल्या आहेत. पुण्यात देहू येथे एक पत्नी शरीर संबंध ठेवू देत नसल्याच्या कारणावरून व तिचे विवाहबाह्य संबंध असल्याच्या संशयातून संतापलेल्या पतीने पत्नीला देहू येथील घाटावर फिरायला नेत तिची ओढणीच्या साहाय्याने गळा आवळून हत्या केली आहे. विशेष म्हणजे दोघांचा संसार सुरू होऊन केवळ 2 महिने झाले होते. या घटनेने खळबळ उडाली आहे. ही घटना देहूगाव येथील गाथा मंदिर भागातील आनंद डोह घाट परिसरात गुरुवारी संध्याकाळी 9च्या सुमारास घडली. या प्रकरणी आरोपी पतीला अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. प्रतीक्षा जयदीप यादव वय 21 असे खून झालेल्या विवाहितेचे नाव आहे. तर जयदीप अर्जुन यादव वय 29 राहणार देऊगाव, मूळ राहणार चिक्कलगोळ, जिल्हा सांगली असे आरोपी पतीचे नाव आहे. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार किरण राजाभाऊ पाटील यांनी शुक्रवारी देहू रोड पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. या घटनेचे वृत्त असे की कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाड येथील सलून व्यावसायिक भीमराव कोरे यांची मुलगी प्रतीक्षा व जयदीप यादव यांचा 2 महिन्यांपूर्वी विवाह झाला होता. प्रतीक्षा हिचे शिक्षण MSc पर्यंत तर जयदीप याने अभियांत्रिकी शाखेतील पदवी घेतली आहे. जयदीप हा एका खासगी कंपनीत नोकरीला असून ते 7 दिवसांपूर्वी देऊगाव येथे राहण्यासाठी आले होते. सुरुवातीला दोघांचेही चांगले चालले होते. मात्र काही दिवसांनी प्रतीक्षा ही जयदीपला शारीरिक संबंध ठेवू देत नव्हती. त्यामुळे जयदीपला तिच्यावर संशय येत होता. तिचे विवाहबाह्य संबंध असल्याचा देखील संशय त्याला होता. याच संशयातून त्याने प्रतीक्षाला गुरुवारी सायंकाळी देहूगाव येथील आनंद डोह घाट परिसरात फिरायला नेले. या ठिकाणी त्याने तिला शरीर संबंध का ठेवू देत नाही याबाबत जाब विचारला. मात्र दोघांत भांडण झाल्याने संतापलेल्या जयदीपने तिचा तिथेच गळा आवळून खून केला. तर या प्रकरणी पुरावा नको म्हणून त्याने त्याचा मोबाईल हा इंद्रायणी नदीत फेकून दिला. दरम्यान देहू येथील घाटावर महिलेचा मृतदेह सापडल्याने तातडीने पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी काही वेळातच आरोपी जयदीपला अटक केली आहे. तसेच प्रतीक्षाचा मृतदेह हा पिंपरीतील YCM रुग्णालयात शवविच्छेदन करून तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिला.